फ्रेंड, स्वागत आहे तुमचं. एक मिनिट थांबा. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. मी बघत आहे टी व्ही. आता वाजले आहे साडेबारा होत आहे आणि मी टी व्ही बघत आहे. मुलं वगैरे खेळत आहेत बाहेर आणि आपण केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर तुम्ही चला आता व्हिडिओ बघत चला. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. आणि चला, आता बारा ने एक वाजता जसं आभाळ होऊन जातं बघा, इथे एक वाजलेला आहे आणि एक वाजताच एवढा आभाळ झाला आहे की मला घरामध्ये कपडे वगैरे आणून टाकावे लागले. म्हणजे बाहेर थोडेसे वाढलेले होते. सकाळी ऊन निघालेली होती आठ सात आठ वाजता. असं वाटलं की आज आभाळ नाही होईल, मात्र तसं तर सांगितलं होतं फोनमध्ये, मोबाईलमध्ये येतं अपडेट, तर आलं होतं की आभाळ वगैरे राहील, पाऊस येईल. पण असं वाटलं नाही की एवढं येईल. म्हणजे पूर्ण असं काळा काळा क्षार आभाळ आणि तुम्ही बघू शकता म्हणजे इतका वारा आला, इतका वारा जोरा जोराचा येतो की पूर्ण घरामध्ये बाहेरचा कचरा आलेला आहे. पूर्ण अंगणामध्ये तुम्ही बघा जिकडे तिकडे पूर्ण पसरलेला आहे. आणि काळा एक आभाळ एवढं काळं झालं आहे की म्हणजे दुपारचे साडेबारा आणि एक वाजता असं वाटत आहे की जणू काही रात्रीचे सात वाजले आहेत. म्हणजे एवढा अंधार झालेला आहे ना, एवढा आभाळ होत आहे, तो आभाळ होतच आहे. आणि बघा किती जोरजोरात म्हणजे झाड हलतो आहे, असं वाटतं की पडणार. म्हणजे इतकं जोराजोरात भीती वाटत होती अक्षरशः. एवढं आज आभाळ झालेलं, म्हणजे पावसाळ्यात नाही होणार एवढं आज झालेलं होतं. आणि खूप काळे काळे ढग. आणि इकडे आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे तर तेवढा म्हणजे पाऊस खूप आला, पण थोडासाच म्हणजे कमी वेळात आला, पण भरपूर पाऊस पडला. आणि आजूबाजूचा जो एरिया होता आमच्याकडे, जो आजूबाजूचे छोटे मोठे गावं, तिथे तर अक्षरशः गारा पडलेल्या मोठ्या मोठ्या. तर अशा प्रकारे झालेलं होतं. म्हणजे खूप आता तर एवढा उन्हाळा इथे तर एवढं तापायला पाहिजे आमच्याकडे उन्हाळा, म्हणजे चंद्रपूरचा उन्हाळा म्हटलं तर खूप होतो. आणि इथे छानही वाटत होतं, कारण म्हणजे ऊन सतत ऊन घेऊन घेऊन असं एखादी असं गार वारा यावं असं वाटत होतं. पाऊस यावं नाही तर नाही, पण आभाळ झालेले छान वाटत होतं. पण मात्र एवढा पावसाळ्यासारखा तो पाऊस आला आणि एवढा आभाळ गडगड म्हणजे पाहून खूप भीती वाटत होती. अशा प्रकारे झालं. आणि त्यातल्या त्यात आपण उन्हाळी जे वाळवणी पदार्थ करतो, काही असो, तर ते सुद्धा जमत नाही आहे, कारण कधीही आभाळ येतं, कधीही पाऊस येतं. त्याचबरोबर बघा चिमणीसुद्धा घाबरून आपल्या घरट्यामध्ये येऊन बसलेली. आणि ही सेकंड चिमणी आहे, याच घरट्यामध्ये आलेली आहे. एक चिमणी आहे जिला दोन बाट झाले आणि ती घेऊन गेली आपल्या चिमण्या. आणि आता ही दुसरी चिमणी आहे ती आलेली आहे. ते घरटं जशान तसंच आहे. तर अशा प्रकारे आहे ती चिमणीसुद्धा येऊन बसलेली आहे. पिऊ तिथे झुलत होती, त्याच्यामुळे तिच्याकडे मी ते देऊन दिलं. मुलं छान पावसाचा आनंद घेत आहे, कारण पावसाळा तर नाही आहे, उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये हा गार वारवा, थंडागार पाऊस, तर त्याच्यामुळे मुलं आनंद घेत आहे. बघा मोठा मोठा असं खूप मोठा मोठा याचा पाऊस पडला तो धारेचा खूप, आणि काही काही जागी गारा पडलेला मी सांगितल्याप्रमाणे. आणि त्याचबरोबर मुलं आहेत पाळण्यावर, म्हणजे पाऊस आमच्याकडे सुद्धा पाळण्यावर बसून आम्ही पावसाचा आनंद घेऊ असं म्हणत होतो, पण मात्र तो इतका म्हणजे हवाही अशी आडीतिडी होती की खूपच कुठे म्हणजे असं सरळ घरामध्ये ते पाणी शिरत होतं अशा प्रकारची हवा होती. आणि त्याचबरोबर तो पाऊस, खूप पाऊस होता. चला तो गेला दिवस. त्याच्यानंतर हा आहे नेक्स्ट डेचा, नेक्स्ट डे आहे. नेक्स्ट डेला मॉर्निंगचा टाईम आहे. मी करत आहे सकाळी सकाळी स्वयंपाक आणि मुलांची आहे घाई सुरू, म्हणजे त्यांच्यात आता स्कूल नाही, ट्युशन नाही, काही नाही, पण मात्र आता सकाळीच मी इकडे स्वयंपाक करत आहे. सोबत मी काहीतरी बनवलेलं होतं तर ते खातसुद्धा होती आणि मुलंसुद्धा आता ब्रश वगैरे त्यांचंसुद्धा झालेले आहे आणि तीसुद्धा आता त्यांच्यासाठी चायपाणी काहीतरी माझं सुरू आहे असं करणं. आणि आपला हा मॉर्निंगचा म्हणजे रात्रीचं जे आभाळ झालं तर ते खूप वेळ राहिलं आणि त्याच्यानंतर मग हा मॉर्निंग मात्र खूप छान निघाली. आज ऊन आहे, छान वाटत आहे पण. तर चला फ्रेंड्स, मी करते या व्हिडिओला एंड आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. आणि अजून म्हणजे आभाळ काही गेलेलं नाही, आभाळ आहे अजून. तर हे बघा आभाळ अजूनही आहे. कपडे मला इकडे आणून टाकावे लागले वाळू, कारण भरपूर आभाळ आहे. आणि माहीत नाही इकडे आता आता तसं सुरू झालेलं आहे पाऊस हे ते असं. तर तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात नक्की सांगा. तर चला फ्रेंड्स, भेटू आपण असे छानशा ब्लॉगमध्ये. बाय.